स्नेहलताई भोसले यांचा प्रबंध आज पोस्टाने आला आहे. त्यांनी मला सगळे फोटो आधी पाठवले होते लिखाणाचे. आता त्यांचा त्यांनी छापील टाईप करून प्रबंध पाठवला आहे, करिअर मार्गदर्शन आणि वैवाहिक सौख्य या विषयावर. तुम्हाला मी तो उघडून दाखवते आहे. त्यांनी शंभर कुंडल्यांचा प्रबंध आहे, त्याच्यातील पन्नास वैवाहिक सौख्याच्या आणि पन्नास ह्या करिअर मार्गदर्शनाच्या अशा प्रकारे त्यांनी लिखाण केले आहे. उत्तम प्रकारे त्यांनी लिखाण केले आहे. मुख्य म्हणजे वैदिक ज्योतिष पद्धत आणि कृष्णमूर्ती पद्धत या दोन्हीची तिने दोन्हीच्या प पद्धतीने तिने लिखाण केले आहे. उत्तम आहे हा प्रबंध आणि प्रत्येक पत्रिका तिने टाईप केली आहे. मला सांगण्यास फार आनंद होत आहे. खूप मोठा आहे हा. शेवटचं पान दाखवते. व्यवस्थित लिखाण केलं आहे आणि मार्गदर्शन केलं आहे. खूप सुरेख आहे प्रबंध. त्यांना ऑलरेडी मी त्यांची तोंडी परीक्षा घेऊन आणि त्यांनी जे मला ऑनलाईन फोटो पाठवले होते त्याच्यावर मी त्यांना सर्टिफिकेट आधीच दिलं होतं. आता हा प्रबंध मी ग्रुपवर दाखवत आहे.
शोधनिबंध लिहित असताना आपल्याला जो विषय देण्यात आलेला आहे त्या विषयाशी संबंधित आपल्याला जन्मपत्रिकांचं, जन्मकुंडल्यांचं संकलन करावं लागतं. आपण नवीन ज्योतिष अभ्यासक असल्यानंतर अशा जन्मकुंडल्या आपल्याला लवकर उपलब्ध होत नाहीत, परंतु आपण का आपल्या काही ज्योतिष मित्रांकडून, मार्गदर्शकांकडून किंवा इतर ठिकाणावरून त्या कुंडल्या संकलित करून त्या कुंडल्यांवरती आपण अभ्यास करून त्या कुंडल्या सोडवून जुने काही सिद्धांत आहेत ते त्या कुंडल्यांमध्ये तपासून नवीन काही नियम सिद्धांत मांडता येत आहेत का हे पाहून आपण तो शोधनिबंध पूर्ण करत असतो आणि असा पूर्ण केलेल्या शोधनिबंधा शोधनिबंधानंतर आपल्याला ज्योतिष भास्कर किंवा ज्योतिषविद्यावाचस्पती यासारख्या पदव्या त्या मान्यताप्राप्त संस्थांकडून प्रदान करण्यात येत असतात. धन्यवाद.